एक ब्रेकिंग न्यूज सविस्तर पाहूयात. नाशिक गुजरात महामार्गावर सापुतारा घाटामध्ये खासगी लक्झरी बसचा भीषण अपघात झालेला आहे. या अपघातामध्ये 7 जणांचा जागीच मृत्यू झालाय, तर 15 जण जखमी झाल्याची माहिती मिळते. काहींची प्रकृती चिंताजनक आहे. पहाटे 5 वाजेच्या सुमारास ही घटना घडली आहे. बस थेट 200 फूट दरीमध्ये कोसळली आहे. तसंच बसचे अक्षरशः तुकडे झालेले आहेत. तर नाशिक गुजरात महामार्गावर सापुतारा या घाटामध्ये ही भीषण घटना घडलेली आहे. खासगी लक्झरी बसचा भीषण अपघात झालेला आहे आणि याच दुर्घटनेमध्ये 7 जणांचा जागीच मृत्यू झालाय, 15 जण जखमी झालेले आहेत. त्यामधील काहींची प्रकृतीही चिंताजनक आहे अशी माहिती मिळतेय. पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडलेली आहे. अपघात नेमका कसा घडलेला आहे याची कोणतीच प्राथमिक माहिती अद्याप समोर येऊ शकलेली नाही. मात्र यामध्ये आपण पाहतोय 7 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय, 15 जण जखमी झालेले आहेत. प्रांजल कुलकर्णी आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. प्रांजल, अत्यंत दुर्दैवी घटना आहे आणि या भीषण अपघातामध्ये 7 जणांचा मृत्यू झालेला आहे. अपघात नेमका कसा घडला?
ऋतुजा, आपण जर बघितलं तर आज पहाटे 5 वाजेच्या सुमाराची ही घटना आहे. सापुतारा आणि गुजरातला जाणारा जो घाट आहे त्या घाटामध्ये ही खाजगी लक्झरी बस जी आहे ती जात होती आणि याच वेळी ही बस थेट जवळपास 200 फूट घाट दरीमध्ये ही कोसळलेली आहेत. आणि यामध्ये आपण जर बघितलं समोर या दृश्यांमध्ये तर बसचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेले आहेत, बसचे अक्षरशः तुकडे झाल्याचे देखील दिसून येत आहेत. आणि या भीषण अपघातामध्ये आतापर्यंत 7 जणांचा मृत्यू हा झालेला आहे, तर 15 जण जखमी आहेत. या 15 पैकी काही जणांची प्रकृती देखील चिंताजनक असल्याचं सांगितलं जात आहे. त्यांना जवळीलच ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारासाठी हलवण्यात देखील आलेला आहे. हा अपघात नक्की कसा झाला हे अद्याप समजू शकले नाहीत. मात्र आतापर्यंत जे काही रात्रीचे अपघात हे समोर आले त्यामध्ये कदाचित चालकाचा डोळा लागला असेल किंवा चालकाचे आपल्या वाहनावरील नियंत्रण सुटले यामुळे अपघात झाल्याचं समोर येत होतं. मात्र या अपघातामागील नक्की कारण काय हे अद्याप समोर आले नाहीत. पोलीस असेल यासोबतच स्थानिक नागरिक जे आहेत ते घटनास्थळी दाखल झाले होते. त्यांच्याकडून बचाव कार्य असेल किंवा इतर सर्व वाहन बाहेर काढण्याचं काम जे आहे दरीतून ते सध्या सुरू आहेत. या अपघाताबाबतचा सर्व तपास जो आहे तो पोलिसांकडून सुरू आहे. हे सर्व भाविक जे आहेत, प्रवासी जे आहेत ते मध्य प्रदेशमधील आहे अशी प्राथमिक माहिती जी आहे ती सध्या समोर येत आहे. ते देवदर्शनासाठी नाशिककडे आले होते आणि पुन्हा गुजरातकडे ते जात होते आणि याच वेळी हा अपघात जो आहे तो झालेला आहे. मात्र एकंदरीतच आपण बघितलं तर गेल्या काही दिवसांपासून अपघाताच्या घटनांमध्ये वाढ ही झालेली आहे. यामध्ये अनेकांचे जीव देखील गेले आहेत आणि या अपघातामध्ये देखील 7 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याचं समोर आलेलं आहे. ऋतुजा,
निश्चित धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.